नमस्कार. अ, Aroghyadham होमिओपॅथी व इलेक्ट्रोपॅथी क्लिनिक, काळजवडे बाजार, वगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी डॉक्टर एस एस पाटील. आमच्या क्लिनिकमध्ये विमल पांडुरंग गोरोटे या आजी Bone Marrow म्हणजे त्यांच्या ब्लडमध्ये ब्लड कमी होत होतं आणि प्लेटलेट पण कमी होत होता, भरपूर ताप येत होता आणि आजी एवढ्या वीक होत होत्या, अशक्तपणा फार येत होता आणि अ, त्यांचा प्लेटलेट पण प्रत्येक वेळी फार कमी होत होता आणि महिन्याला त्यांना साधारणतः एक तीन बॉटल तीन दोन ते तीन बॉटल रक्ताच्या चढवायला लागत होत्या.
तीन बॉटल.
तर आम्ही त्यां- त्यांना काय काय त्यांनी ट्रीटमेंट घेतली होती, कसं त्यांना रिझल्ट आले नाहीत आणि आमच्या Aroghyadham होमिओपॅथीमध्ये व इलेक्ट्रोहोमिओपॅथी क्लिनिकमध्ये आल्यानंतर कशा त्या बऱ्या झाल्या, त्यांचा मुलगा स्वतः सांगत आहे. तर साहेब, आजींना सुरुवातीला कसं कसं होत होतं आणि आमच्याकडे आल्यानंतर किती गुण आला?
आता सुरुवातीला कसं झालं की तिला दोन हजार पंधराला एम डी एस हा रोग आहे असं हे डिक्लेरेशन झालं. त्यानंतर आम्ही बऱ्यापैकी त्याची ट्रीटमेंट मुंबईला केली.
Bone marrow.
Bone marrow मुंबईला दाखवला. तिथं मुंबईला ट्रीटमेंट केल्यानंतर दोन हजार पंधरा नंतर एक सहा महिन्यात मुंबईत क्युअर झाली ती व्यवस्थित. त्यानंतर परत दोन हजार एकोणीसला परत तिचं ब्लड कमी व्हायला लागलं. ब्लड कमी व्हायल्यानंतर त्याच्यानंतर परत आम्ही मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर तिथं परत Bone Marrow करून परत एम डी एसच आहे, कंटिन्यूस आहे असं ते सिद्ध झालं. परत ट्रीटमेंट ती चालू झाली. चालू झाल्यानंतर आठ महिने तिथं आम्ही ट्रीटमेंट केली. पण आईचं वय आता जवळ सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर झाल्यानंतर औषधाचा प्रतिसाद न मिळाल्यामुळं डॉक्टरनी सांगितलं की बाबा आता मेडिसिनपेक्षा तुम्ही तिचं ब्लड कमी होतं आहे, प्लेटलेट कमी होते, तुम्ही काय ब्लड लागत असेल ब्लड तुम्ही प्रायव्हेटला कुठंतरी कोल्हापुरातच चढवा दिला.
अशक्तपणा पण जास्त येत होता प्रत्येक.
अशक्तपणा भयंकर असायचा. मग डॉक्टरांच्या ज्या मुंबईच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आम्ही काय केलं की कोल्हापुरात आपलं ब्लड कमी आलं, अशक्तपणा जास्त वाढला की ब्लड चेक करायचं, कमी वाटलं तर ॲडमिट करायची आणि एक तीन बॉटल तिला कंटिन्यू
नाही तर फक्त तुम्ही पर्याय निवडला की फक्त रक्त कमी झालं की रक्त लावणे, बरं होणे हे काय ध्येय नव्हतं.
रक्त लावणे एवढंच हे काय आमचं ध्येय नव्हतं. फक्त कसं आहे पेशंटचं फक्त पेशंट जिवंत ठेवणे थोडक्यात म्हणा की बाबा आई आहे आपली, हिला कुठल्याही प्रकारची काय आणि आम्ही असं करत गेलो, ब्लड फक्त चढवत गेलो.
जेवण ठेवणे. हा हा महिन्याला तीन बाटल्या लावायचं, काय होईल ते होईल त्याच्यानंतर
महिन्याला तीन बाटल्या चढवायच्या. तिचं जरी हा दहापर्यंत गेलं, अकरापर्यंत गेलं तरी ते महिन्यात झाला की ते पाच पॉईंट पाच पाच वर यायचंच, एवढं तिचं ते फ्लो कमी व्हायचा.
खाली यायचं,
मग त्याच्या मानाने प्लेटलेट पण सत्तर हजार पंच्याहत्तर हजार वर यायच्या, बाकी सगळा काउंट कमी यायचा तिचा.
खाली प्लेटलेट, त्यावेळी ताप पण येत असेल त्याला,
मग तिला अशक्तपणा वाढायचा, टेम्परेचर एवढं यायचं नाही, पण बाकीच्या गोष्टी तिला उठायलाच यायचं नाही.
अशक्त भरपूर व्हायचं उठायला.
पाय सुजायचे, पिंढऱ्या ह्या दुखायच्या सगळ्या. त्याच्यामुळं दोन हजार एकोणीसपासून आम्ही काय केलं की हे चालू केलं ट्रीटमेंट, ब्लड चढवायला. सुरुवातीच्या काळात तिला तीन महिने चार महिने चढवत होतो. दोन हजार एकवीसपासून असं झालं की तिला एक महिन्याला हे ब्लड चढवायला लागलं. त्यानंतर मला वाटतं मी फेब्रुवारी जानेवारीला मी आता जवळजवळ बघा सहा वर्ष तिला हे रक्त लावतोय, महिन्याला तीन बोट, गेली सहा वर्ष चालू आहे आमचं.
असं किती वर्ष रक्त लावलं तुम्ही? महिन्याला तीन बॉटल. हा.
त्याच्यानंतर मग जानेवारीमध्ये आम्ही परत ॲडमिट झालो एका कोल्हापूर खाजगी आमचं कायम ठरलेलं दवाखान्यात असायचं. तिथं ॲडमिट झाल्यानंतर तुमचा हा ॲड्रेस मिळाला की आमच्या मावशी इथं तुमच्याकडे येत होती. त्यांनी सांगितलं की बाबा असं असं डॉक्टर साहेब आहेत तिथं, फक्त एकदा दाखवून तरी या, ट्राय करून बघा.
ट्राय करून बघा.
तेव्हा मी ऑफिसला गेल्यामुळं मी भावाला तुमच्याकडे लावून दिलं की बाबा ठीक आहे म्हणलं दाखवून तरी येऊया, या दृष्टीने मग आम्ही तुमच्यावरती पेशंट पाठवून दिलं. पेशंट पाठवून दिलं तर आता तिला आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये डिस्चार्ज घेतला आहे तेवीस दोनला. तर आमचं मार्चचं कसं असायचं की बाबा मार्चला आम्ही ॲडमिट करायचं हे ठरलेलंच असायचं, महिन्याला आम्ही दवाखान्यात जाणं हे असायचंच.
हा
त्याच्यामुळं फेब्रुवारीला गेल्यानंतर मार्चला पहिल्या आठवड्यात मी गा गावी गेलो. मी राहायला कोल्हापुरात आहे, आई गावाला राहते.
हा
गेलो, आईला बघितलं तर एकदम फ्रेश वाटायला लागली. आई म्हणलं कसं काय वाटतं?
हा
तर नाही म्हणले मला काय प्रॉब्लेम नाही.
हा
मग म्हणलं ॲडमिट कसं करायचं? नाही नाही म्हणले माझं काय आपल्याला, मी फिरतोय आता, जेवण करतोय, मला काय वाटत नाही. म्हणलं गुडघा बिडघा दुखल्याला पेंट्या नाही म्हणले माझं सगळं कमी आहे. बरं म्हणलं मग आता काय आम्ही असं ठरवलं की ना काय नाही, मग म्हणलं आपलं तिला रक्त न चढवता तुमच्याकडे आपलं तुमची जी ट्रीटमेंट चालू आहे ती कंटिन्यूस करायची. त्यामुळे आम्ही त्या प्रकारे काय केलं की जर पंधरा दिवसाला
आता त्यांचा ब्लड काउंट कितीपर्यंत आहे?
आता त्यांचा आता का परवा दिवशीच आम्ही सी बी सी केल्यानंतर सात पॉईंट चार वर आता ब्लड काउंट आहे.
अरे वा, शानदार. आणि प्लेटलेट पण नॉर्मल आहे.
प्लेटलेट त्यांच्या पंच्याहत्तर ते ऐंशी हजारच्या जरी ब्लड चढवलं साहेब तरी सुद्धा पंच्याहत्तर ते ऐंशी हजारच्या वर चढत नव्हत्या.
हा, जाईल मग.
आता एक लाख छप्पन हजार तिचे प्लेटलेट झाले.
हो, एक लाख छप्पन हजार आहे प्लेटलेट.
आणि आता तिच्या अंगावरची सूज पूर्ण गेलेली आहे, म्हणजे गुडघेदुखी हे पूर्ण थांबलेली जातात.
जवळ दाखव.
हा त्यांचा रिपोर्ट आहे आता. परवा दिवशीच मी सी बी सी केलेला आहे दोन तीन दिवसापूर्वीच.
तर हे त्यांचे चिरंजीव आहेत मोठे. पेशंटला मुंबईपासून कोल्हापूरपर्यंत सगळीकडं ट्रीटमेंट दिल्यानंतर डॉक्टरनी, हॉस्पिटलच्या डॉक्टरनी इतकंच सांगितलं होतं की पेशंटमध्ये इम्प्रुव्हमेंट काय होणार नाही, Bone Marrow कार्सिनोमा असल्यामुळं तिचा प्लेटलेट हा कधी वाढणारच नाही, रक्त हे कधी वाढणारच नाही, तुम्ही तिला फक्त महिन्याला तीन ते चार बॉटल रक्त लावत राहा आणि इतकंच करत राहा, बाकीचं काय होणार नाही.
बरोबर. हम्म. नाही.
तर आम्ही आमच्या Aroghyadham होमिओपॅथी व इलेक्ट्रोहोमिओपॅथी क्लिनिकमध्ये साहेबांनी आईला आणल्यानंतर एवढी चांगली इम्प्रुव्हमेंट दिलेली आहे. ब्लड काउंट जवळजवळ साडेसात पर्यंत गेलेला आहे. प्लेटलेट अ, हे अतिशय नॉर्मल झालं आहे. दीड लाखाच्या वरती प्लेटलेट आहे आणि पेशंट अगदी तिचं नॉर्मल जीवन जगत आहे.
एकदम नॉर्मल, अगदी नॉर्मल.
हां.
सकाळी आता दोन्ही वेळेचं जेवण सुद्धा ती बनवते घरातलं, इतकी नॉर्मल आलेली आहे.
तर तो आम- अ, तुम्ही आमच्या पेशंट बद्दल आमच्या क्लिनिकमध्ये काय सांगाल आता?
नाही, आता मी तरी असं म्हणतो की जे अशा प्रकारचे ज्यांचं ब्लड काउंट कमी होतोय किंवा हे एम डी एस वगैरे म्हणजे तुमचं जे असे जे काही रोग आहेत त्या लोकांनी मी तरी म्हणतो की परत दिवशी इथं येऊन सरांना त्यांचे रिपोर्ट दाखवून ते ट्रीटमेंट काय असेल एकदा ट्राय करायला काय हरकत नाही.
हां. हां. हरकत नाही.
आम्हाला जरी बाकीच्या डॉक्टरांनी आशा सोडली असली तरी आम्ही मग कोणी आमचं असं होतं की कोणी सांगितलं की तिथं पण जायचंच त्या पेशंटला घेऊन, यश येऊन दे नाही येऊन दे.
हं. हं. हां.
अशा अशा काही जी लोक आहेत बाबा ज्यांचं ब्लड कमी होते, प्लेटलेट वाढत नाहीत, त्या लोकांनी तुमच्यापर्यंत येऊन तुमचा उपचार चालू करून ते सुधारणा झाली तर सरांचं औषध कंटिन्युअस ठेवायला काही हरकत नाही.
हं.
मग तुमचं काय होमिओपॅथी असल्यामुळे बाकीचे काय प्रॉब्लेम आहे अगदी पेशंट मी तर सांगतो की इतकी आई म्हणजे अगदी मला असं वाटत होतं की ह्यातनं आमची आई उठल, तर आता ती इतकी फ्रेश आहे आणि आता ती कोल्हापुरातच आहे.
बरं. साईड इफेक्ट काही नाही.
तुम्हाला सांगतो आता सकाळचं ती जेवण सुद्धा बनवायला लागली. म्हणजे इतकं चांगलं तुम्ही रिझल्ट दिलेलं आहे.
चांगला रिझल्ट आहे.
एक दिवस मी घेऊन येईन वाटल्यास तिला आणि तिथं बोलायला इतकं ती चांगली आहे झाले, तिला पण खुश आहे ती एकदम तुमच्या औषधामुळे खुश आहे असल्यामुळं आम्ही तिथं आता टोटल ॲलोपॅथी टोटली शंभर टक्के बंद आहे, फक्त एक म्हणजे तुमचं आता औषध औषध चालू आहे.
हो, या की. या या. चालेल. हं, बरं. चांगलं.
तर अशा लोकांनी तुमच्याकडे ट्रीटमेंट घ्यायला काही हरकत नाही, एवढंच माझं मी सांगायला पाहिजे.
काय तर अ, साहेब अ, त्यांचे आईबद्दल इतके खुश आहेत कारण आई एक चांगली झाल्यामुळं. तर आमच्या क्लिनिकचा अ, पत्ता आहे मुक्काम पोस्ट अ, काळजवडे, बाजार भोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी साठ त्रेचाळीस.